सुरेखा ढवाण आपले मनोगत व्यक्त करताना.
ये म्हणा.
नमस्ते सर्वांना, सर्व शिक्षकांना. प्रथम नमस्ते. मी प्रथमच बोलते. माझं माहेरचं नाव सुरेखा लालासाहेब ढवाण आणि सासरचं नाव सुरेखा शरद काळे. मी बारावीपर्यंत इथं शिकले, म्हणजे लग्न बारावी झालं. नंतर माझं मी प्रेग्नेंट असतानाही मी तेरावी एफ वाय फर्स्ट इयर. नंतर दोन वर्ष गॅप घेतला आणि नंतर एस वाय आणि टी वाय ते मी ह्याच शाळेत केले. अं, आमचं माझा व्यवसाय म्हणजे शेती आहे. माझ्या मिस्टरांचा भरपूर मोठा व्यवसाय शेतीवरचा आहे आणि त्यात आम्ही दोघं पण शेती करतो. आणि माझ्या दोन तीन अ, संस्था आहेत, त्या मी पाहते. पतसंस्था, बचत गट आणि विकास सोसायटी. आणि बचत गटात माझ्याकडे पाचशे महिला आहेत आणि एक घरगुती एक एक चालू केला आहे, स्वामी समर्थ फूड्स नावाने.
रप्पे
तर तो एक पुण्यापर्यंत गेलाय.
लवकर झाला होतो तुम्हाला.
तो म्हणजे आपल्या दिवाळी पदार्थ मी घरी बसून चालू केलेला आहे. आणि हा सगळा घरी बसून सगळं म्हणजे सोसायटी झालं, पतसंस्था झालं, हे सगळं घरी बसून सगळं. म्हणजे मी मला स्वतः बिझी केलं ह्या व्यवसायात. आणि मला दोन मुलं आहेत. मोठा मुलगा बी एस सी ॲग्री झाला आता कंप्लीट, चिपळूणला होता तो, आणि छोटा बी बी ए झाला, पुण्यात होता. धन्यवाद. रेश्मा नलगे.
सर्वप्रथम मी इथे जमलेले सर्व शिक्षक आणि माझ्या मित्रमैत्रिणींना नमस्कार. आजचा हा गेट टुगेदरच्या निमित्ताने सर्वजण एकत्र भेटलो, खूप छान वाटलं. आणि मी माझं नाव रेश्मा संजय सुपेकर. मी सध्या पुण्यामध्ये असते. मी पण एक अकाउंट्स म्हणून जॉब करते एका कंपनीमध्ये.
पुढचं नाव
ज्योती.
तुम्ही शाळेतलं नाव प्रथम सांगा, नंतर माहेरचं सांगा.
मी ज्योती मुंजाम काळे. मी सर्वप्रथम माझ्या शिक्षकांचे आभार मानते. सर्व शिक्षकांचे आणि मुलांचे, मुलींचे, सर्वांचे आभार. तुम्ही हा जो कार्यक्रम ठेवला त्याबद्दल मी खूप आभार मानते सर्वांचे.
आता मी म्हणतो की मार मार
आणि मी या स्टेजवर आले आणि मला गॅदरिंगची आठवण झाली. गॅदरिंगमध्ये खूप आम्ही खूप गाणी म्हणायचो. आम्हाला लोखंडे सर वगैरे सगळे सहकार्य केले त्यांनी. ज्यावेळेस आपलं पहिलं गॅदरिंग झालं ते एकोणीसशे शहाण्णवला सातवी.
आमचं नाव टाकलंय का?
त्यावेळी आम्ही यशस्वी आलो, तर त्यावेळी आम्हाला पस्तीस रुपये मिळाले गॅस. त्यावेळी खूप आनंद झाला की आपली कमाई ही काही का असेना, पण ती आपली कमाई म्हणजे खूप आनंद झाला. आणि ह्या कार्यक्रमात मला खूप म्हणजे खूप काही दिलं ह्या शाळेत. आज ह्या मुलांचे
संजय मोरे होते की
माझी माझा मुलगा बारावी सायन्सने आहे, तो जे जेई क्वालिफाईड झाला आणि आता मी ह्याला जेई मेन्स क्वालिफाईड झालाय आणि आता ॲडव्हान्ससाठी जाणार आहे. मुलगी दहावीला, ज्योती संदीप खलाटे, काँग्रेस.
राहिलेला बोलवा.
बसू दे की त्याला थोडा वेळ. बस बस बस.
काय
राणी सुदाम मोरे. मी प्रथमतः सर्व शिक्षकांचे खूप आभार मानते. त्यांनी आम्हाला खूप घडवलं आतापर्यंत. म्हणजे कुठल्या पण ह्याच्यात सतत म्हणजे आठवण येते आपल्या शाळेची, तर कुठंच सर येऊ शकत नाही त्या गोष्टीची. तर मी माझं तिकडचं नाव राजेश्री शिवाजी जाधव, येऊन पाहिजे औरंगाबाद.
भाषेत फरक पडला तुझा.
हा, नगरी झाली ना. हो. तर आमचा शेती व्यवसाय आहे चांगल्यापैकी आणि अं, दौंडला इंग्लिश मिडियम आहे, ते पण पाच पाच आणि कपड्यांचं दुकान आहे गावात. आणि मोठा मुलगा इंजिनिअरिंगच्या थर्ड इयरला आहे आणि मुलगी एट स्टँडर्डला आहे, ती आलेली आहे.
ए, उभं राहा कुठे?
तर या- मिस्टर पण आले, म्हटलं सगळ्यांची भेट पण होईल.
कुठे?
हो, आले.
तो सांगायचं आम्हाला काय माहिती.
आले. या की.
या पुढे.
ते आमची मोरेंची बॅकिंग जास्त होती आमच्या क्लासमध्ये, त्याच्यामुळे आम्हाला काही एवढं हे नव्हतं. शिक्षक पण आमचे जास्त होते, मुलं पण आमचे जास्त होते. हो. आता मोरेंचे जावई म्हणून ते आता पुढे बसले.
राणी, एकाही मोऱ्याने सत्कार केलेला नाही कोणाचा.
नाही ना?
<laughs> दुसऱ्यांना सत्कार करू द्या, नाही तर काय होतं, हे पाहुणे लोक आहेत ना, लगे म्हणतात हे सगळे मोरेच पुढे असतात.
मोरेंच्या मोरे.
त्यामुळे एकाही मोऱ्याला दिलं नाही.
आपल्या क्लासमध्ये मोरेंची बॅकिंग जास्तच होती.
कधी आगवण कंपनीचं जास्त काय म्हणतो, दुःख धरू नये मोऱ्या.
तुमचं जावई जागेवर काय करता?
मोरे कुठे गेली?
मेन गोष्ट झाली.
मोऱ्यांचं जावई जागेवर काय करताय? सांभाळावं लागेल ना तो.